त्र्यंबकेश्वर देवस्थानमध्ये विश्वस्त आणि पुजाऱ्यांमधील वाद तीव्र, प्रशासनाकडून ठोस कारवाईची मागणी. देशातील प्रमुख 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर देवस्थानामध्ये सध्या विश्वस्त आणि पुजारी यांच्यातील वाद तीव्र झाल्याचं दिसून येत आहे. माजी विश्वस्त ललिता संदीप शिंदे यांनी हा वाद सार्वजनिकपणे मांडत देवस्थान ट्रस्टमधील कामकाजावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. प्रदोष पुष्प पूजेसाठी पुरवठा रोखला. ललिता शिंदे यांनी मांडलेल्या मुद्द्यांनुसार श्री प्रदोष पुष्प पूजेच्या पारंपरिक पुजाऱ्यांना गेल्या 3 महिन्यांपासून मानसिक त्रास दिला जात आहे. फुलांचा नियमित पुरवठा बंद करून मंदिरांच्या काही भागांमध्ये प्रवेश रोखण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्या पारंपरिक हक्कावर गदा येत असून मानसिक त्रासही होत आहे. सत्यप्रिय शुक्ल यांची दादागिरी. ललिता शिंदे यांनी नामांकित पुजारी सत्यप्रिय शुक्ल यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते शुक्ल यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही देवस्थानामध्ये त्यांची हुकुमशाही चालू आहे. त्यांच्या विरोधात त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये 3 गुन्हे दाखल असल्याचंही त्यांनी उघड केलंय. वहिवाट आणि प्रवेश बंद. शिंदे यांचा आरोप आहे की प्रदोष पुष्प पूजक पुजाऱ्यांना कार्यालयीन प्रवेश आणि वाहतुकीचा रस्ताही बंद करण्यात आलाय. हे सर्व प्रकार देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांच्या सांगण्यावरून होत असल्याचं त्या म्हणाल्या. ट्रस्टकडून कोणतीही दखल नाही. माजी न्यायाधीश आणि देवस्थान ट्रस्टचे विद्यमान चेअरमॅन असूनही कोणतीही ठोस कारवाई न करता या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोपही शिंदे यांनी केला आहे. मंदिराच्या शांतीस धोका. या वाढत्या वादामुळे मंदिराच्या शांतीत मोठा अडथळा येऊ शकतो अशी शक्यता शिंदे यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात त्यांनी प्रशासनाकडे चौकशीची मागणी केली असून 24 तासांच्या आत निर्णय घ्यावा अशी विनंती केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग. शिंदे यांनी हे देखील नमूद केलंय की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 2011च्या आदेशानुसार रूढी आणि परंपरांचे जतन करण्याच्या दिशेने काम व्हावे, परंतु विद्यमान व्यवस्थापन हा आदेश पाळण्यात अपयशी ठरल्याचा आरोप त्यांनी केलाय. या वादाची लवकरात लवकर सोडवणूक करण्यासाठी संबंधित विभाग आणि प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जातील का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
देवस्थान ट्रस्ट आणि त्र्यंबकेश्वर मंदिर हे आता जागतिक पातळीवर गेलेले एक मंदिर आहे. त्र्यंबकेश्वर नगरी कुंभमेळा नगरी आहे आणि निवृत्तीनाथांची संजीवन समाधी आहे. असं अनन्यसाधारण महत्व असलेलं आपल्या नाशिककरांचं आणि संपूर्ण भारताचं एक फार महत्वाचं एक ठिकाण आहे. आणि तुम्हाला मला नंतर पण त्या गोष्टीनंतर सांगायचं आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये दिवसेंदिवस गर्दीचा उच्चांक वाढत आहे. या गोष्टी महत्वाच्या नमूद करा, कारण आता आगामी 27 मध्ये आपला कुंभमेळा होत आहे. त्र्यंबकेश्वरला 10 आखाड्याचं स्नान होत आहे. असं महत्वपूर्ण ठिकाण असलेल्या त्र्यंबकेश्वरमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय, जे आपल्या भारताचं सगळ्यात मोठं न्यायालय आहे, त्या न्यायालयाने एक अंतिम आदेश पारित केला होता. त्या अंतिम आदेशामध्ये म्हणजे जो काही वाद होता 69 मध्ये की पुरोहित आणि कुंभार पुजारी मंडळ यांचा जो वाद होता तो वाद आणि नंतर हायकोर्टामध्ये गेला.
2002 मध्ये हायकोर्टाने एक निर्णय दिला आणि हायकोर्टाच्या निर्णयानंतर तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला. त्याच्यामध्ये थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन मी स्वतः केलं होतं ललिता शिंदे. तर तो त्याचा अंतिम निकाल जेव्हा आपल्याला सुप्रीम कोर्टाने दिला त्यामध्ये यामध्ये सरळ असं जेव्हा ट्रस्टची एक घटना स्कीम बनवलेली होती, अंतिम स्कीम, त्या घटनेमध्ये ट्रस्टचे उद्देश होते, उद्देश आहेत म्हणजे त्या याच्यामध्ये की सगळं ज्या आपल्या रूढी आणि परंपरा ज्या काही प्राचीन चालत आलेल्या आहेत त्या कायम ठेवून सुप्रीम माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला ते पुजारी मंडळी, पुरोहित संघ आणि पूजक प्रतिनिधी अशा सगळ्यांना आणि पब्लिक मधून 4 आणि महिला प्रतिनिधी असं ते सांगितलं होतं. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा की सर्वोच्च न्यायालयाचे हे आदेश आहेत. असं असताना त्र्यंबकेश्वरमध्ये एकूण मुख्य 4 पूजा चालतात. सकाळी 3 पूजा ज्या आहेत त्या पेशव्यांनी चालू केलेल्या आहेत. जेव्हा पेशव्यांनी 1725 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला त्यावेळेस सकाळी पहाटे असते ती ब्रह्मदेवाची पूजा असते, ती विश्वकल्याणाकरता पूजा चालू आहे. दुपारी असते ती तांत्रिक पूजा, ती महादेवाची चालते, शिवाची चालते. आणि संध्याकाळी जी पूजा चालते ती विष्णूची असते, महाविष्णूची असते. अशा 3 महापूजा चालतात त्या विश्वकल्याणाकरता. त्या सतत अखंड चालू करण्याकरता ते ट्रस्ट स्थापन झालेला आहे. म्हणजे ज्या ट्रस्टच्या उद्देशामध्ये आपण आता बघितलं त्याच्यात मुख्य म्हणजे तुम्ही धर्म परंपरा चालू ठेवाला. त्याच्यामध्ये आता गेल्या 6-7 महिन्यापासून एक विचित्र प्रकार त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये चालू आहे. मला इतकं दुःख झालं, कारण मी त्या देवस्थानचं गेली 20-25 वर्ष गोष्ट किती मोठी असते आणि किती जबाबदारीची असते. त्या जिल्हा न्यायाधीशांनी ह्या सत्यप्रिय शुक्लबद्दल असं लिहून ठेवलेलं आहे. हे सगळं तुम्ही म्हणजे काय चाललंय या मंदिरामध्ये त्याच्याबद्दल असं लिहिलं आहे की पूजक प्रतिनिधी असलेला सत्यप्रिय शुक्ल याच्याकडे त्रिकाल पूजेची किंवा जन्य पूजेची जबाबदारी आहे. नाव मात्र याची गुन्हेगारी प्रवृत्ती, हे बघा मी बोलत नाहीये, हा असल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन याच्या विरुद्ध अनेक फौजदारी गुन्हे दाखल आहेत. देवस्थान कर्मचाऱ्यांना तुच्छ स्वरूपाची वागणूक देणे, त्यांना घाणेरड्या आणि अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणे, त्याच्यावर जरब बसवण्यासाठी त्यांना दम देणे, असे प्रकार खरे तर पूजा प्रतिनिधी म्हणून त्याच्याकडून अपेक्षित नाही, परंतु दुर्दैवाने हे सर्व प्रकार आढळून येत आहेत. हा सत्य शुक्ल मंदिरामध्ये जी काही दादागिरी गुंडगिरी चालली आहे हे डिस्ट्रिक्ट जज म्हणून, चेअरमन म्हणून हे यांना समजत नाही का? साठी लढतीये, ब्रह्मगिरीसाठी लढतीये, आणखी माझ्या खोटे गुन्हे दाखल झालेले तरी पण मी माघार घेत नाही, कारण का तर मला ते जपायचं आहे. आता मुद्दा असा आहे की संध्याकाळी 5 वाजता प्रभू त्या पुजाऱ्याला तथाकथित एक विश्वस्त आहे आणि अजून 2 जोडीला, म्हणजे मी आता त्या साधा महाराष्ट्रामध्ये एक शब्द आहे आका, जो आका आहे त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये, त्याने त्या पुजाऱ्यांना त्या शृंगार पूजेच्या पुजाराला तिथे अंतर्गत त्या मंदिर ट्रस्टच्या ऑफिसमध्ये काहीतरी वाद झाले. ते काहीतरी वाद म्हणजे तिथे प्रश्न आता तुम्ही त्यांनाही विचारा, तर त्या वादामध्ये सप्टेंबर महिन्यापासून त्या पुजाऱ्याला त्यांनी दरवाजा बंद केला, जे 300 वर्षात झालं नाही. तर माझा हा प्रश्न आहे, 300 वर्षामध्ये ही चूक घडली नाही तर त्याला कुलूप लावण्यात आलं. आणि महाभयंकर पाप असं की त्र्यंबक राजाच्या देवाच्या सेवेला जी फुलं देवस्थान ट्रस्टमध्ये येतात ती फुलं बंद केली. हा कोणी अधिकार दिला त्यांना? हे काय चाललंय त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये? आणि मला हा प्रश्न आहे की मी हे सगळं 4-5 महिने बघितलं, हा अन्याय आणि अत्याचार आहे. लाखो करोडो रुपये तुम्हाला मिळत आहे आणि तुम्ही धर्म परंपरा, रूढी परंपरा ज्या काही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला त्याचे काय म्हणतात त्याला उद्देश लिहून दिलेले आहेत त्याचं पालन होत नाही आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा अधोरेखित करायचा आहे की इथे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चेअरमन आहे, जिल्हा न्यायाधीश इथे चेअरमन आहे. एवढं मोठं संस्थान आहे, जिल्हा न्यायाधीश ही गोष्ट काय म्हणतात त्याला कशी काय डोळे करू शकतात? असा कोण तो आका आहे की त्याला हे सगळेजण घाबरतायत? ते पुजारी 5 महिन्यापासून ज्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.